नमस्कार, आपण पाहताय Jath 24 news. Jat police ठाण्याकडून शेगाव व कोसारी येथील घरफोडी उघडकीस. जत पोलिसांकडून शेगाव व कोसारी येथील घरफोडी उघडकीस. जत पोलिसांनी दिनांक 6 सप्टेंबर रोजी शेगाव व कोसारी येथे झालेल्या घरफोडीचा गुन्हा उघडकीस आणून आरोपीस अटक करून त्याच्याकडील चोरीचा सर्व मुद्देमाल जप्त केला आहे. दिनांक 6 सप्टेंबर रोजी हरिदास नामदेव टेंगले, राहणार कोसारी व शेगाव येथील पितांबर हरिसखा नलावडे यांच्या घराचे कुलूप उघडून घरात कपाटात ठेवलेले सोन्याचे दागिने व रोख रक्कम अशी एकूण 5,66,000 रुपयेचा मुद्देमाल चोरीला गेल्याची फिर्याद जत पोलीस ठाण्यात दाखल होती. त्यानुसार सांगलीचे पोलीस प्रमुख संदीप घुगे यांच्या आदेशानुसार जत विभागीय पोलीस अधिकारी सचिन गोडबोले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर यांनी गोपनीय माहितीद्वारे सदर गुन्ह्यातील आरोपी बिरू लक्ष्मण टेंगले, राहणार कोसारी यास ताब्यात घेऊन चौकशी केली असता सदर गुन्ह्याची कबुली दिली. त्याच्याकडील रोख रक्कम व सोन्याचे दागिने असे एकूण 5,66,000 रुपयेचा मुद्देमाल जप्त करून त्याला अटक करण्यात आली असून अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक चंद्रकांत जाधव हे करीत आहेत. ही कारवाई पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक चंद्रकांत जाधव, पोलीस उपनिरीक्षक Jeevan Kamble, police head constable Achyutrao Mane, police constable Vikram Gode, police constable Tohid Mulla, police constable Subhash Kalel, police constable Sagar Karande, police constable Natha Khot, police constable Sayyad Ali Mulla, police constable Vijay Patankar आदींनी केली.